क्रेडिट वाईज कॅपिटलमधून मी गाडी घेतली होती. जस्ट माझे दोन हप्ते पेंडिंग होते, तर ते दोन हप्ते त्यांनी घ्यायला फोन पण केला नव्हता मला. डायरेक्ट त्यांनी गाडी उचलून घेऊन गेले होते माझी. तर मी घाबरून फोन केला, तात्यांना फोन केला होता. त्यांनी माझी हेल्प केली की तू जा जागेवरती आणि तिथून जाऊन मला कॉल कर की मी त्यांनी त्यांच्याशी बोलतो. मग मी तिथेच गेले होते, त्यांनी त्यांना कॉल केला, ते दोघं बोलले एकमेकांशी आणि माझी गाडी सोडली होती. जस्ट माझी गाडी काल मला मिळाली आहे. आणि पण त्यांनी जो मला मानसिक त्रास दिला आहे फायनान्सवाल्या लोकांनी, मला खूप घाण घाण मेसेज केले, तर त्याच्यावरती तात्या जे काय सांगतील ते मी ॲक्शन घेणार आहे. त्यांनी पोलीस स्टेशन म्हटले तर तिथेही मी जायला तयार आहे.
नाही जॉब करता पण तुम्ही, अरे जॉब करून तुम्ही लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करायचं काय अधिकार आहे तुम्हाला? तुम्ही चुकीचे लोक नेमू नका ना. तक्रारी आल्या तर हा फुटण्याऐवजी तुमचं ऑफिस शंभर टक्के फुटलेलं असेल, एवढं लक्षात ठेवा. हा, नमस्कार. आज गेल्या दोन चार दिवसापासून मला पूजा पाठक कुलकर्णी या मला गेल्या दोन चार दिवसापासून मला फोन करतात आहे, परंतु माझं काय गाठभेट होत नव्हती, म्हणून मी त्यांना शेवटी सांगितलं की तुमचा ज्या ठिकाणी विषय आहे त्या ठिकाणी जा आणि मला तिथून फोन लावून द्या. विषय असा आहे की यांनी एक गृहिणी आहेत आणि यांनी आपल्या एक छोटीशी त्र्याण्णव हजार रुपयाची एक टी व्ही एसची गाडी घेतली. गाडी बाहेर आहे, मी तुम्हाला दाखवेल गाडी. आणि ती गाडी त्यांनी मागच्या वर्षी नवरात्रीमध्ये घेतली होती आणि आता जवळजवळ वर्ष होत आलं त्या गाडीला, पुढच्या महिन्यामध्ये गाडीला वर्ष होईल. परंतु त्या त्यांच्या सासूबाई आहेत त्या आजारी पडल्या आणि त्या आजारी पडल्यामुळं त्यांचे एक दोन हप्ते बाउन्स झाले. दोन हप्ते बाउन्स झाले, आता तिसरा हप्ता चालू झाला. आणि मी वारंवार या सगळ्या गोष्टी या अशा विषयांच्या बाबतीमध्ये लाईव्ह एवढ्याकरता करत असतो की कायदा काहीतरी आहे आणि हा कायदा सर्वसामान्य नागरिकांना समजत नाही, कळत नाहीये. मला वाटतं की याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मी वारंवार सांगत असतो की तीन हप्ते झाल्याशिवाय तुमच्याकडनं गाडी ही लोकं घेऊ शकत नाहीत. मग ते रेपोवाले असतील, फायनान्सवाले असतील, परंतु ही लोकं दमदाटी करतात आणि गाड्या घेऊन जातात जिथं सापडतात तिथून. त्याच्या बाबतीत सुद्धा अनेक छोटे छोटे कायदे आहेत. ह्या बाबतीमध्ये असंच झालं, यांची गाडी मागच्या महिन्यामध्ये एकतीस ऑगस्टला एकतीस ऑगस्टला यांची गाडी घेण्यात आली ताब्यामध्ये.
हो, एकतीस ऑगस्ट.
आता एकतीस ऑगस्टपासून कालपर्यंत, आता काल ती गाडी मिळाली आहे. एवढ्या दिवसामध्ये ती गाडी त्यांची त्यांच्या ताब्यात होती.
वारंवार ही लोक किती वेळा गेला तुम्ही फायनान्समध्ये?
दोन वेळा जाऊन आलो त्यांच्या ऑफिसला.
अच्छा, काय बोलले त्यावेळेस?
त्यावेळेस त्यांनी आम्हाला जास्त हाकलून दिलं होतं तिथूनच, तुम्ही काय असाल ते त्यांच्याशी बोलून घ्या, जे काही मेन ऑफिस आहे तिथून ते बोलणं करून घ्या तुम्ही, आणि ते जसं बोलतील तसं करा, नाहीतर तुमची गाडी विकण्यात येईल, हेच आम्हाला सांगितलं होतं.
हां, यांना ते सांगितलं की त्यांची गाडी विकण्यात येणार आहे. आता यांचं एक छोटंसं आपलं झेरॉक्स मशीनचं दुकान आहे, घरगुती आपलं काहीतरी करतात आणि प्रत्येकाला वाटत असते की बाबा दुसरे काहीतरी नवऱ्याच्या कामाला हातभार लागावा म्हणून पटपट कामं व्हावीत, त्याकरता गाडी लोक घेतात. तेरा हजार रुपये यांनी कॅश भरली आणि त्र्याण्णव हजार रुपयाची ती टी व्ही एसची गाडी घेतली आणि आत्तापर्यंत सगळे हप्ते क्लिअर भरले होते, फक्त दोन हप्ते त्यांचे थकले. आणि दोन हप्ते थकल्यानंतर ना त्यांच्यासोबत मेन विषय असा आहे की आता त्यांनी मला जे त्यांच्या मोबाईलमधलं चॅटिंग दाखवलंय, इतकं घाणेरडं चॅटिंग. हा हरामखोर हा कोण आहे? ऋषिकेश More हा नऊशे वीस नव्याण्णव पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस हा साला बाहेरचा आहे कुठला तरी, कारण मी त्याचं रेकॉर्डिंग पण ऐकलं.
Rishikesh More,
मी त्याचं रेकॉर्डिंग ऐकलं तर रेकॉर्डिंगमध्ये तो जी भाषा बोलतोय तो पुण्यातली भाषा नाहीये, कारण आमचा पुणेकर सुसंस्कृत आहे. एवढ्या खालच्या लेवलला जाऊन आमचा पुणेकर कधीच अशी भाषा करणार नाही. माझा माझ्या पुण्यातल्या लोकांवरती विश्वास आहे. इतका इतक्या घाणेरड्या पद्धतीने नाही म्हणणार. हे पुणेकर आहेत आणि ह्यांना ज्या लेवलनी तो हरामखोर हा ऋषिकेश मोरे बोललाय, हा मोऱ्यांच्या नावाला हा पट्टा आहे, याला मी शोधतोय. मी याला मागापासून त्याच्या बऱ्याच ठिकाणी फोन केले पण हा सापडत नाहीये. मला जे कळालं की हा नेक्सस सोल्युशन म्हणून ह्या फायनान्स कंपनीमध्ये ही रेपो एजन्सी आहे कोणतरी, ह्या नेक्सस सोल्युशन म्हणून या एजन्सीमध्ये हा काम करतो. आता credit wise capital credit wise capital या कंपनीने ह्या नेक्सस सोल्युशनला हे थर्ड पार्टी काम दिलेलं आहे.
credit wise capital.
आता मी ह्या क्रेडिट वाईज सोल्युशनच्या एका मॅनेजर संघ सुद्धा बोललो तर त्यांनी म्हणले की त्यांच्यावर आम्ही कारवाई केली आहे, त्यांना आम्ही टर्मिनेट केले, काढले. परंतु टर्मिनेट केलं असेल, काढलं असलं, एखाद्याची आई बहीण काढण्याचा त्याला अधिकार नाही ना. इतका घाणेरड्या गलिच्छ भाषेमध्ये बोललाय की जर दोन दिवसामध्ये हरामखोर तू जर मला सापडला तर तू लक्षात ठेव. आणि हा दुसरा एक दुसरा मला त्यांनी नाव सांगितलं नाही यांनी, ब्याण्णव सव्वीस दहा सत्तावन्न पंधरा हा एक नंबर आहे. आणि ह्या दोन नंबरवरनं ह्यांना फोन झालेत, ह्यांना चॅटिंग झालंय.
आणि चॅटिंग इतकं घाणेरड्या पद्धतीत झालेलं आहे. हे दोघेही नंबर आहेत. तेव्हा मी आता कंपनीवाल्यांनी बोल बोललोय, मला तसं नाही पाहिजे, मला ही लोक पाहिजेत दोघेही. हे रेपो एजन्सीवाले जी लोक नेमतात ह्या लोकांना तुम्ही का दुसऱ्यांच्या आई बहिणी का रस्त्यावर पाडल्यात का? दुसऱ्यांच्या आई बहिणी तुम्ही कशाही पद्धतीने काढणार? आता तू सापडला ना, एक तर तू बाबा लवकर ये, या ताईच्या पायावर पाडायचं, तिथं तिची माफी मागायची, नाही तर मी कॅपिटल वाईज क्रेडिट तुमची जी काही तुम्ही फायनान्स कंपनी आहे तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्यावरती सुद्धा मी तीनशे चोपन्न दाखल करणार. कारण इतका गलिच्छ घाणेरड्या पद्धतीने ह्या मॅसेजमध्ये शिव्या दिल्यात. मी पोलीस स्टेशनला बसणार आणि पोलीस स्टेशनला बसून ह्या दोन नालायकांवरती, हा कोण ऋषिकेश मोरे हा दुसरा एक कोण आहे, कारण ह्याच्या मोबाईलवरनं या ऋषिकेश मोरेंनी चॅटिंग केलंय असं त्याचं म्हणणं आहे त्यांच्या मिस्टरांबरोबर. आता कंपनीवाले म्हणतात त्यांच्या मिस्टरांनी त्यांच्या संग चॅटिंग घाण केली. अरे मी रेकॉर्डिंग ऐकलंय, एखाद्याच्या बायकोच्या बाबतीमध्ये त्यांचं नाव एवढंच आहे की यांनी जी गाडी घेतली ते आईच्या नावाने घेतली आहे, पाठक नावाने. आता त्याच्यानंतर ना लग्नानंतर ना ह्या पाठकांच्या कुलकर्णी झाल्या. बरं, त्यांनी ते रजिस्ट्रेशन केलं नाही. रजिस्ट्रेशन केलं नसल्यामुळं ही गाडी घेताना त्यांना पाठकांच्या नावाने घेता आली. ह्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये लक्ष देण्याचा अधिकार तुम्हाला फायनान्सवाल्यांना काय? तुम्ही त्यांच्यावरती बोलताना ज्या पद्धतीने तो नालायक बोललाय, ज्या पद्धतीने त्यांनी चॅटिंग केली आहे, बघ तू लक्षात ठेव, तू ये त्यांच्या पायावर डोकं ठेव, त्या माफ करतील तुला, मी पण माफ करत तुला. पण जर नाही सापडला तर next solution credit wise capital तुम्हाला सगळ्यांना मी तीनशे चोपन्न चौतीस चार मध्ये तुम्हाला घेणार. विनयभंगाचा गुन्हा मी तुमच्यावरती दाखल करणार आणि त्याला त्या नालायकाला तुम्ही लोकांनी मदत केली म्हणून मी क्रेडिट वाईज कॅपिटल जे काय आहे ना सोल्युशन काय त्यांचं credit wise credit wise capital हे आता काय फोडाफोडी करून बसण्यात मजा नाहीये तुम्हाला ना.
Credit wise capital.
आता अशा पद्धतीने कायदेशीर घोडा लावला पाहिजे. कारण जर अशा पद्धती तुम्ही अरे तुमच्या फायनान्स कंपन्या ज्या चालतात ना हरामखोरांनो, त्या ह्या लोकांच्या जीवावरती चालतात. ही लोक तुमच्याकडे जर गाड्या घ्यायला आली नाही ना, तुमच्याकडनं फायनान्सचे पैसे फायनान्स घेतलंच नाही ना, तर तुम्ही भिका मागत फिरताल, परत गावाला जायला लागेल तुमच्या. आता हा जो कोण आहे ना ऋषिकेश मोरे, हा पुण्याच्या बाहेरचा आहे, ह्याची भाषा मी ऐकली आहे, हा शंभर टक्के हा पुण्याच्या बाहेरचा आहे, त्याची भाषेवरनं कळतोय तो. त्यामुळे बाबा तू जर पुण्यामध्ये तुला राहायचं असेल तर तुला इथे यावं लागेल, ताईची माफी मागायला लागेल. आणि जर नाही मागितली, नाही सापडला तर तुला जो काय कायद्याचा बाडगा असतो तो पहिला लागणार तो कॅपिटल वाईजला.
हे क्रेडिट वाईज कॅपिटल म्हणून जे फायनान्स आहे ह्याच्यावरती मी तीनशे चोपन्न दाखल करणार विनय भंगाचे. कारण तुम्ही नालायकांनो, तुम्ही थर्ड पार्टी कामं देता, तुम्ही थर्ड पार्टी कामं देत असताना तुम्ही त्या लोकांचं काय पोलीस व्हेरिफिकेशन घेता का, काय घेता? तुम्ही घ्यायला पाहिजे ना. तुम्ही गुन्हेगार नेमता का? ते पोरग उगाच बारीक पोरग वाटते फोनवरतून बोलताना, भाषा अशी करतो. एखाद्याच्या नवऱ्याबरोबर जर तुम्ही अशा पद्धतीने भाषण करणार असताना, बोलणार असताल तर तुम्हाला का तुमचा चौरंगा करायचा नाही, का तुमची तोंड फोडायची नाहीत? ह्या गोष्टी होणार म्हणून मी ते शंभर टक्के करणार. मला वाटतं गाडी दिली म्हणजे विषय संपला असं होत नाही. गाडी घेऊन जा परत, परत ही गाडी घेऊन जाती, पण त्यांना जो मानसिक त्रास होतोय ह्या त्रासाचं काय? ते जी काही रात्रंदिवस झोप येत नाही त्यांना ते म्हणतात ज्यांच्या जीवाचं यांनी बरं वाईट काय करून घेतलं याला कोण जबाबदार असणार? इतक्या गलिच्छ भाषेमध्ये जर तुम्ही एखाद्या आया बहिणीबरोबर तुमची लोक बोलणार असताना तुम्ही म्हणता त्याला कामावरनं काढला, त्याला टर्मिनेट केलं, झालं का? इज्जत भरून मिळते का इतक्या सहज का? त्या क्रेडिट वाईज कॅपिटलवाल्याला मी आत्ता बोललो, ते मॅनेजर कोण होता तो, त्याला सांगितलं तुझ्या बहिणीला तुझ्या बायकोला जर अशा पद्धतीने कोण बोलला असतं तू काय केलं असतं? तेव्हा ह्यांना जागेवरती शासन झालं पाहिजे, लोक तुम्ही पुढे आले पाहिजेत. आज या पुढे आल्या, यांची गाडी यांना मिळाली, त्यामध्ये त्यांना समाधान असेल कदाचित, पण माझं समाधान होणार नाही जोपर्यंत मी ह्याचं हे चॅटिंग ऐकलं, त्यांचं बघितलं सगळं चॅटिंग. त्यामुळे तुला तर सुट्टी नाहीच कोणत्याही परिस्थितीमध्ये. आता काय बोलायचं असेल तर त्या बोलतील.
क्रेडिट वाईज कॅपिटलमधून मी गाडी घेतली होती. जस्ट माझे दोन हप्ते पेंडिंग होते, तर ते दोन हप्ते त्यांनी घ्यायला फोन पण केला नव्हता मला. डायरेक्ट त्यांनी गाडी उचलून घेऊन गेले होते माझी. तर मी घाबरून फोन केला, तात्यांना फोन केला होता, त्यांनी माझी हेल्प केली की तू जा जागेवरती आणि तिथून जाऊन मला कॉल कर की मी त्यांनी त्यांच्याशी बोलतो. मग मी तिथेच गेले होते, त्यांनी त्यांना कॉल केला, ते दोघं बोलले एकमेकांशी आणि माझी गाडी सोडली होती. जस्ट माझी गाडी काल मला मिळाली आहे. आणि पण त्यांनी जो मला मानसिक त्रास दिलाय फायनान्सवाल्या लोकांनी, मला खूप घाण घाण मेसेज केले, तर त्याच्यावरती तात्या जे काय सांगतील ते मी ॲक्शन घेणार आहे. त्यांनी पोलीस स्टेशन म्हटले तर तिथेही मी जायला तयार आहे.
नऊ हजार सहाशे रुपयाचे हप्ते राहिले होते यांचे. म्हणजे पहिले तर तसं म्हणता येणार नाही, तीन दुने सहा आणि चारशे, सहा हजार चारशेचेच हप्ते राहिले होते. सहा हजार चारशेचे हप्ते राहिले असताना यांना मेसेज चालू केलेत आणि आता झाले किती झाले, नऊ हजार सहाशे झाले. नऊ हजार सहाशेमध्ये तुम्ही एखाद्याची इज्जत भरून देणार आहे का? अशा पद्धतीने तुम्ही फायनान्स कंपन्या, अरे जर लोकांनी तुम्हाला पैसे देणं बंद केलं ना तर तुम्ही भिका मागता. लोकांनी तुमच्याकडे येणं बंद केलं ना तर तुम्ही भिका मागता. तुमच्याकडची ही जी तुम्ही न्याय कंपन्या नेमता ना, काय कोणचं सोल्युशन, Nexus solution.
Credit wise capital Nexus solution.
हे नेक्सस सोल्युशन, तुझं सोल्युशन, मी तुझं सोल्युशन काढतो, तुझं काय काढायचे ते बरोबर आता. आणि तुझ्या नावाने कशा पद्धतीने आता विषय करतो मी ते तुला पण कळेल आता. आणि हे क्रेडिट वाईज कॅपिटल तुम्हाला पण कळेल, कारण तुम्ही चुकीची लोक नेमले. कोणत्याही परिस्थितीमध्ये मी मागे सुद्धा पुणे शहराचे कमिशनर अमितेश कुमार साहेब यांना सुद्धा ज्या टायमाला आम्ही भेटलो, तर अमित कुमार काय म्हणजे कमिशनर साहेब, अमितेश कुमार साहेब यांना सुद्धा आम्ही भेटलो, तेव्हा त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं की साहेब याच्यामध्ये अशा पद्धतीने गुन्हेगारीकरण होतंय या फायनान्स कंपन्यांमध्ये. ठीक आहे, तुम्ही तुमच्या कुणाला नियमाचे ते नियमा, पण अशा पद्धतीने लोकांना, जी लोक ह्या हाऊसवाईफ आहेत, मानसिक त्रास एवढा आहे ते मेसेज वाचून होतो विचारायचीच होय नाही की माझ्यासारख्या माणसाच्या तळपायाची आग जर मस्तकात गेली असेल तर बाकीच्यांचं काय होणार. त्यांची गाडी मिळाली आहे, तुमचा आभार. फक्त तुमचा नंबर आम्ही सेव्ह करून ठेवतो, तुम्ही ज्या वेळेस तुम्हाला सांगाल त्यावेळेस तुम्ही या. या लोकांचा फोन आला इकडं मला ठीक आहे, नाही तर मग आपल्याला जी काही तीनशे चोपन्नची कारवाई करायची ते आपण करू.
करू.
संबंध चालू होतो माझा फोन कुठं? तुझ्याकडे फोन आहे का? ची मग चावी द्या. नाही राहू दे दोन मिनिटं.
अरे मी तुला काय विचारतोय, काय काम आहे ते सांग फक्त.
पूजा केली काय? पूजा केली कधी?
हो, काल रात्री.
की बघा, सामान्य नागरिकांना ही गाडी त्यांची त्यांना मिळाली, त्याचा त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी गाडीची पूजा विजा केली कालच्याला. कालच केली का?
हो, कालच केलं.
किती महिने गाडी नव्हती? वीस दिवस, एकतीस तारखेला नेली कधी?
एकोणीस हा वीस दिवस बरोबर.
वीस दिवस त्यांची गाडी नव्हती त्यांच्याकडे.
लॉक तोडलंय त्याच्यामुळे ते लॉक तोडलंय ना, त्यामुळे लॉक नाहीच आहे गाडीला.
काय रे? अच्छा, मग ते पैसे तुम्ही कालच्या सांगायचे, ते पैसे वजा करून घ्यायचे होते. बरोबर. होय चल.
ब्रेक नाही अजिबात.
हो, सगळं सैल करून ठेवलं त्याने,
हा तेच त्यांनी तोड हे केले ना, लॉक तोडलं.
हा,
सगळं सैल केले. गाडी जिथं लावली होती ना, खूप घाण एरिया आहे तो पण.
नाही, पहिलं ब्रेकचं काम करून घ्या.
हो.
गॅरेजला न्या, पहिलं ब्रेकचं काम करा. ब्रेक अजिबात नाही.
तोडल्यामुळे सगळं झालंय.
नाही, ब्रेक अजिबात नाही आहे. तुम्ही आता हीच गाडी घेऊन आलाय परत.
हा हो.
पहिली गॅरेजला न्या.
हा हो.
चलो ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
बोर्डावर.